Kalyan तालुक्यातील निंबवली गावात राहणाऱ्या 16 वर्षीय अनिश दळवी या विद्यार्थ्याने राहत्या घरी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी अनिश याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा ठपका ठेवत कल्याणजवळील म्हारळ येथील सेक्रेड हार्ट शाळेचे संचालक अल्विन अँथोनी यांच्यावर गुन्हा दाखल करीत अटक केली. अल्विन अँथोनी याला आज कल्याण न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. यावेळी कल्याण न्यायालयात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता. न्यायालयाच्या आवारात मयत अनिश दळवी यांच्या कुटुंबियांनी, नातेवाईकांनी ऑल्विन अँथोनी यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली. सोशल मीडियावर अनिशने आपल्या मित्रांसोबत एका विद्यार्थिनी संदर्भात पोस्ट केली. शाळा प्रशासनाने पोस्ट टाकणाऱ्या विद्यार्थ्यासह अनिशला बोलावून बेदम मारहाण करत तुमचे लिव्हिंग सर्टिफिकेट तुमच्या घरी येईल अशी ताकीद देत घरी पाठवले. याचाच धसका घेत अनिशने आत्महत्या केल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणात टिटवाळा पोलिसांनी तपास सुरू केला. टिटवाळा पोलिसांनी या प्रकरणात शाळेचे संचालक अल्विन अँथोनी यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. आज दुपारी त्यांना कल्याण कोर्टात हजर करण्यात आले. यावेळी अनिशच्या नातेवाईकांनी घोषणा देत अल्विन अँथोनी विरोधात कठोर कारवाई करा अशी मागणी केली. तसेच कल्याण न्यायालयात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. अल्विन अँथोनी याला न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
सेक्रेड हार्टचा संचालक अल्विन अँथोनी यांनी माझा पुतण्या अनिश दलवी याला आणि अजून दोन विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून अनिश दलवी यांना कॅबिनमध्ये बोलवून त्यांना पट्ट्याखाली त्याला मारहाण केली. त्याच्या कानपटीत हाताखाली त्यांनी हाताखाली मारलं आणि त्याला धमकी दिली, शाळेतून हाकलून काढलं की तुला आम्ही रस्टिकेट करतो. त्या त्या गोष्टीचा त्यांनी टेन्शन घेतला आणि त्यांनी आत्महत्या केली. परंतु ही जी घटना आहे ही फार दुर्दैवी आहे आणि हा मृत्यूसाठी प्रवृत्त केल्याची आता त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, पण हा मृत्यूसाठी गुन्हा नाही, मृत्यूच आहे हा. त्यांनी मृत्यू केला, 302चा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे. ही अशी आम्ही मागणी गृह मंत्रालय आणि मुख्यमंत्र्यालय आम्ही सगळ्या पूर्ण मीडियाला सांगतो की ते शिक्षण अधिकारी यांना सर्वांना देणार आहे आणि आपण मीडियामार्फतसुद्धा याचा प्रचार करावा आणि या अल्विन अँथोनीवर कठोर कारवाई करावा ही मागणी करत आहे.
शिक्षण अधिकारी सर्वात
केने आमच्या गावातील निंबवली गावातील जो माझा भाऊ आहे अनिल दलवी यांचा मुलगा अनिश दलवी हे सेकंड हायस्कूलमध्ये शिकत होते. परंतु ज्या दिवशी त्यांचा काही मुलामुलांचा प्रकार काय घडला, काहीतरी चुकी मुलाकडनं होते, पण त्या टायमाला त्यांच्या जो संस्थापक आहेत अल्विन अँथोनी यांनी त्या मुलांच्या वडिलांना सर्वांना बोलून घेतले कॉल करून. पण आमचे जे अनिश दलवी आहेत त्यांच्या वडिलांना किंवा आईला कोणालाही पूर्वसूचना न करता त्यांनी त्या मुलांना पनिशमेंट केली. पनिशमेंट एवढी डेंजर केली की त्याला स्वतः मानसिक तणाव आला. त्यांनी स्वतः अल्विनने स्वतः पट्ट्याने मारले, हाताने त्याच्या कानफडात मारलेले आणि त्यांना पूर्ण टोर्चर करून त्यांनी त्यांना रिस्ट्रिकेट करण्याने दाखला देऊ अशी त्यांना घाबरलं. त्यांनी दाखला दिला नाही, पण बोला पोस्टाने पाठवू म्हणून तो मृत्यूसाठी प्रवृत्त करण्यासाठी त्यांनी विचार केला की अनिश मी आता काय करू, आईवडिलांना काय सांगू की मला शाळेतून काढलेलं आहे, म्हणून तो घरी जाऊन त्यांनी पूर्णपणे विचार करून स्वतः आत्महत्या केलेली आहे.
मृत्यूसाठी प्रवृत्त केलं.
मला शाळेंनी कुठली पूर्वसूचना नाही. माझं नाव अनिल बालाराम केने.